नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर भावांना बहिणींनो, आपण गेलो होतो परत पीर साहेबाच्या जत्रेला गेलो होतो, खाकी बाबाच्या जत्रेला गेलो होतो. तर कसं आहे भावांना बहिणींनो माहिती आहे का, आता आपला कसा आहे मागता धर्म आहे. तुम्हाला मी दुपारी व्हिडिओ टाकला होता की बायकोच्या इच्छेसाठी, इच्छा पूर्ण करायसाठी दाजी आज बारबाड मागायला जाणार. तर काय झालं माहिती आहे का, तिथं म्हणजे काहीच तयार नव्हतं, त्याच्यामुळं मग आपण माघारी आलो होतो. पण परत आपण ती साडेतीन वाजता गेलो होतो. पण बघितलं एक बुवा आजच्या कलियुगात की बुवा एक लोक म्हणजे दानधर्म किती करतात, काय करतात, ही एक बघितलं दाजीनी स्वतः स्वतः समक्ष गेलो. आता जवळपास दोन चार कंदुऱ्या होत्या त्या ठिकाणी. आणि कंदुरी म्हणजे कसं असतं, नवस बोलल्या जातो आणि त्या ठिकाणी कार्यक्रम पार पाडला जातो. जे त्याच्या इच्छानुसार ते जे ते आपापल्या पद्धतीने काम पार पाडलं जातं. आणि मग त्याच्यानुसारच मग तिथं जेवण बनवलं जातं. मटणाचं जेवण, भाकरी, कोणी बिर्याणी करतं आहे, कोणी काही करतं आहे. तर कसं असतं माहिती आहे का, आता तिथं म्हणजे जे बाहेरले माणसं, पाहुणे रावळे जेवायला त्यांचीच असतात हा, बा बाहेरची कोणी नसतात. पण आता एक कसं आहे भावांनो बहिणींनो की आता आपला मागचा धर्म आहे, त्याच्यामुळं आपण कसं आहे जातो आणि मागून आणून खातो. त्या पद्धतीने आता बायकोची भरपूर इच्छा झाली म्हणून दाजी गेला होता मागायला. पण त्या ठिकाणी असं झालं की आपल्याला काय म्हणजे त्या ठिकाणी दिलं नाही. दिलं नाही म्हणजे कसं असतं की ब तिथं बघ म्हणजे समजलं जातं की बाबा लोक म्हणजे जे द अन्न आहे, अन्नाचं लोक किती म्हणजे हे करतात, अन्नदान किती करतात लोक, ह्याच्यावरून ते समजा समजलं जातं आहे नेमकं की बाबा काही लोक म्हणजे आता कलियुग आहे, त्याच्यामुळं काय बाबा बहिणी तुम्हाला काय सांगायची गरज नाही. कलियुग आहे म्हणल्यानंतर आता ह्या जगात असंच चालणार आहे. हिथं म्हणजे कसं आहे, पहिलं देवाधर्माच्या काळात होतं की अन्नदान भरपूर करायचे, आता बी करतात, असं का नाही. लोक म्हणजे सगळीच अशी नाहीत, भरपूर अशी लोकं चांगली आहेत की ती जेणेकरून अन्नदान भरपूर करतात, अन्नदान भरपूर करतात. आणि देव देवस्थानाच्या ठिकाणी तर भरपूर करतात. म्हणजे बाबा कोणी सहकुशीने काय असेल ते म्हणजे नेऊन देतात, म्हणजे धान्य धुन्य कुठं काय सामान सुमान सगळं नेऊन देतात. पण काही ठिकाणी काय करतात, पाहुणं रावळं बोलवून देवाच्या दारात कार्यक्रम पार पाडतात. पण त्याच ठिकाणी की बाबा एक अन्नदान, एखादा जर बुवा गरीब म्हणा, भिकारी म्हणा, एखा एखादा जर कोणी समजा गेला समजा मागायला, तर त्याला अवश्य अन्नदान केलं पाहिजे. कुठंतरी बाबा मी काय म्हणतोय की बाबा त्याला जरा सुख शांती आणि समृद्धी समजा स्वतःच्या घरात लाभल्या जाते. आता त्यो माणूस कशासाठी आला देवाच्या दारात? कार्यक्रम जो जेवणाचा कार्यक्रम पार काय नवस बोलला असेल त्याची इच्छा पूर्ण करायसाठी त्या ठिकाणी नवस बोलला आणि ते कार्यक्रम त्यांनी जेवणाचा ठेवला त्या ठिकाणी. पण काय होतं की ती तिचं जी समजा नवस बोललाय ती पूर्ण करायसाठी की माझं काय इच्छा पूर्ण होऊन दे, मी ह्या ठिकाणी येऊन तो मला जेवण बनवून तुझ्या दारात जेवण बनवून घालीन देवाच्या दारात. पण त्या ठिकाणी जर एखादा जर गरीब माणूस म्हणा, भिकारी माणूस म्हणा, जर त्याला त्याच्या जर पोटाला समजा गेला मागायला तर त्या ठिकाणी अन्नदान झालं पाहिजे, दिलं पाहिजे. आता सगळ्यांचीच मनं काय सारखी नाहीत. तर मी स्वतः त्या ठिकाणी अनुभव घेतला की लोक देत नाहीत, आमचे माणसं जेवायच्यात, तुम्हाला कुठून द्यायचं, या चार वाजता, या पाच वाजता, या सहा वाजता. तिथं काय भावानं बहिणीनं माहिती आहे का, एक मग देवाला आले तर माणसं मान्य आहे, पण त्या ठिकाणी दारू सिगरेट पिऊन ताईट पुढं मटण. आता दाजी दाजी हे माळकरी, अशी परिस्थिती एक म्हणजे काही लोक म्हणजे अशी आहेत की काही म्हणजे हाजामाजा करायचं म्हणून त्या ठिकाणी देवस्थानाच्या ठिकाणी येतात. आता मी समक्ष पाहिलं, मी जर तुम्हाला दाखवलं बी असतं बरं का, कॅमेरा चालू करून दाखवलं असतं तुम्हाला ती परिस्थिती काय आहे त्या ठिकाणी, की बाबा अन्नदान ही देवाला मानणारे भरपूर लोक इथं, पण काय माहिती आहे का, मनात एक आणि भावना एक, अशी लोकांची परिस्थिती सध्याच्या कलियुगात. ती स्वतः दाजीला डोळ्यांनी म्हणजे पाहिलं मी की मी जेवढ्या ते त्या ठिकाणी कार्यक्रम होते तेवढ्या कार्यक्रमाला मी तिथं गेलो होतो. पण फक्त एकाच कार्यक्रमात त्या ठिकाणी फक्त अर्धा तांब्या फक्त रस्सी बरबाट मिळालेलं आहे, फक्त अर्धा तांब्या म्हणजे जे आपला तांब्या पियाचा तांब्या आहे ना, पाणी पियाचा तांब्या, त्या ठिकाणी तेवढाच मिळालेला आहे. मग बाकीच्या ठिकाणी हाकलून दिलं, हाकलून देण्यात आलं. म्हणजे काय होतं की समजा जर एखाद्याची ओळख असली तरच मिळणार का, एखादा जवळचा माणूस असला तर मिळणार का? हां, आता तुम्हाला माहिती आहे की दाजीला आणि तुमच्या पूनमताईला भरपूर लोक भरपूर अशी ओळखतात, मग ओळख आहे म्हणूनच जवळ करायचं का? हां, आता चला जाऊ द्या, आमच्या जागेवर समजा एखादा माणूस गरीब माणूस आहे गेला मागायला आणि त्याला अन्नदान नाही करायचं का? हां, काय म्हणायचं आहे तुम्हाला भावानं बहिणीनं मला की बाबा एखादा गरीब माणूस आहे की जेणेकरून त्याचं त्याच्या स्वतःच्या आता पहिलं पहिल्या काळी देवादिकांच्या काळात लोक भरपूर असे की मग भिक्षा मागायची, त्यांना काही लोक चांगली माणसं भिक्षा द्यायचे, काही लोक देत नसायचे. तीच परिस्थिती कलियुगात जास्त प्रमाणात आहे, कमी नाही पण जास्त प्रमाणात आहे. शंभर टक्क्यापैकी मी म्हणतो नव्वद पंच्याहत्तर टक्के तर शंभर टक्के आहे. मग काय उपयोग आहे देवाच्या दारात येऊन कार्यक्रम करून आणि नवस बोलून? मग हां कार्यक्रम घालून काय उपयोग आहे? मग स्वतः घरी आणून खाण्यात काय त्याला, मग त्यात काय मग मजा नाही का? तिथं आणून तिथं येऊन सगळा कार्यक्रम पार पाडायचा, हाजा मजा करायची, मटण चटण दारू सगळं करायचं, काय त्याला अर्थ आहे? नुसतं निव्वळ हाजा मजा करायसाठी यायचं का? नाहीच. मग कसं असतंय माहिती आहे का भावांनो बहिणींनो, दान धर्म हे अवश्य करावा मी म्हणतो. जीवाला जीव जाणावा, भाकरी कोर एखादा जर गरीब आला तर त्याला द्यावा, असं माझं म्हणणं आहे बरं का. चला आता दाजीचे बी दारात भरपूर असे येतात का मग पंधरा दिवसाला, महिन्याला, चार महिन्याला येत आहेत. तर आपण कधीच त्यांना आपल्या त्यांना असं माघारी लावलेलं नाही. आपण काय का ना त्यांच्या आपल्या हिशोबानुसार आपण त्यांना दिलेलं आहे आणि देतोय. तर दाजीच्या डोक्यात आलं की एक कॅमेरा लावावा आपल्या खिशालाच, म्हणलं एखादा आणावा कॅमेरा ला लावावा इथं आणि जावा. तुम्हाला परिस्थिती कळली असती की बाबा लोक काय परिस्थितीची येतं, आजकालच्या जमान्यात लोक काय पद्धतीची लोक आहेत हे कळलं असतं तुम्हाला. पण त्या ठिकाणी नाही केलं मी, चला जाऊ द्या म्हणलं, कार्यक्रमाला आलेले लोक इथं कशाला मूड घालवायचा आहे कोणाचा. पण दान धर्म करणारे लोक किती इथं ही तुम्हाला जगात म्हणजे ह्या जनतेत दिसलं पाय दिसलं असतं ना. पण चला जाऊ द्या. दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं आहे भावानं बहिणं, मला सकाळच्या व्हिडिओ एक कमेंट आली होती. अहो आता कमेंट केली आपल्याला काय त्याच्यात काय त्या माणसाचा काय बा लेडीज आहे का बाई, कारण कसं आहे सध्याच्याला लोक म्हणजे फेक अकाउंटच खोलतात जास्त, स्वतःचे अकाउंट कमी खोलतात. त्याच्यामुळं कोण आहे काय आपल्याला काय मी म्हणतो एखादा समजा गडी माणूस बाया माणसाची I D B खोलून येऊ शकतो, किंवा एखाद्या बाया माणूस गड्या माणसाची I D B खोलून येऊ शकतो. त्याच्यामुळं कसं आहे इथं कमेंट टाकली तर ती फक्त निवळ एक कसं आहे की त्रास द्यायचं म्हणून कमेंट करतात. काय काहींना बाबा एखाद्याचं समजा बघवत नसलं समजा की ह्यो माणूस खरंच बायाच्या जीवनात काय करू शकत नाही म्हणजे निवळ दाजी, मग चला की बाबा काही लोक म्हणजे बाबा हा माणूस निवळ गच्चाळ आणि कामकुचार आणि घरात तीन लेकरं बाळ बायको आणि ह्यो याच्या जीवनात काही करू शकत नाही, ह्या हिशोबाने लोक म्हणजे काही कमेंट करीत असतात की बाबा राग आल्यानंतर कमेंट करतात. आपल्याला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही आणि त्यांच्याबद्दल आपला काय राग बी नाही. तर आपल्याला कमेंट अशी आली की लहानपणी काय तुझ्या तुझी टाळू काय भरली नसन कुणी, त्याच्यामुळंच काय आहे की तुझ्या जीवनात तुला कुठल्याच बाबतीत काहीच यश मिळत नाही.
तर आता कसं आहे की मला आता आपल्या आईलाच विचारावं लागेल. खरं बाबा आपली लहानपणी टाळू भरली का नाहीच भरली, का टाळूच नाही भरली म्हणून दाजीचं डोकं चालत नाही, दाजीची बुद्धी चालत नाही, खरं का खोटं हे आपल्या आईला विचारलं पाहिजे. आता आई बी आपलं काय प्र प्रतिउत्तर देते ही काय आपल्याला खरं खो देती का खोटं देते ही काय आपल्याला सांगता येत नाही. जर खरंच नसली भरली तर खरंच मी म्हणतो असन की दाजीचं डोकं चालत नाही, बुद्धी चालत नाही. आणि जर भरली असली तर मला काय म्हणायचं की बाबा एक बिझनेस बसायला काय आहे माहिती आहे का, एक दिवस बिझनेस गेला आणि एका दिवसात काय बिझनेस बसत नाही आहे. प्रत्येक माणसाला प्रत्येक बिझनेसमध्ये नफा तोटा सहन हा करावा लागतो. जो हा माणूस ज्याची तयारी आहे ना तो माणूस त्याच्यात यशस्वी होतो. तसं दाजीने आहे ना, समजा आता एक दिवस गेला, जर मी आठ दिवस जर करून पाहिला असता तो बिझनेस तर नक्कीच त्याच्यात मी आर नाही तर पार ह्याला मी यशस्वी झालो असतो त्या ठिकाणी. किंवा म्हणजे बाबा मला कळलं असतं की मी याच्यात यशस्वी झालो आहे का नाही झालो आहे. जर चांगला बिझनेस माझ्या पद्धतीने जर बसला असता तर यशस्वी झालो, नसता बसला तर मग म्हणायचं गेलो. पण ह्याच्यात काय आहे की पैशाची जरा नुकसान झाली असती, त्याच्यामुळं दाजीने माघार घेतली. आता मागच्या वेळेस हीच परिस्थिती निर्माण झाली की दाजी जवळपास पाच सहा हजार रुपयाला तुटला. का तुटला की त्यावेळेस बाजार नव्हता आपल्या इथं. बाजार फक्त एकमेव आपल्या इथं तालुक्याचा बाजार होता आणि दोन नंबर आपल्या इकडे तेवढंच अंतरावर दोनच बाजार होतं. दोन बाजार केल्यानंतर दाजीने चार दिवस काय करायचं, सहा दिवस, चार दिवस बाकीच्या काय करायचं, गावात बाजार मी भाजीपाला विकायचो, बारा वाजेपर्यंत विकायचो. तिथून पुढचा जे उरलेला माल आहे तो मी वाड्या वास्त्याने विकायचो, तुम्हाला दाखवलेलं आहे मी. पण वाड्या वास्त्याने गेल्यानंतर काय होतं की बाबा पाडून मागत आहेत आणि आपल्याला जेव्हा वाटतं की बाबा आपण जर हे माल जर नाही खपलं तर उद्या शिळा माल विकणार नाही, ह्या दृष्टिकोनातून आपल्याला परवडत नव्हतं त्यावेळेस. दाजी तोटा आला भरपूर. पण ह्यावेळेस काय झालं आहे माहिती का, आता मी त्या दिवशी भरपूर असं अंतरावर लांब अंतरावर बाजी म्हणजे बाजारला गेलो होतो, जवळपास तीस पस्तीस किलोमीटर अंतर होतं, जाऊन येऊन सत्त सत्तर किलोमीटर झालं. येऊन जायलाच मी म्हणतो एक लिटरच्या पुढं पेट्रोल लागत होतं, एक दीड लिटर पेट्रोल लागत होतं त्या जायला. त्याच्यावर मी दुसऱ्या थोडाफार माल राहिला म्हणून दुसऱ्या गाव बाजाराला गेलो, त्या ठिकाणी बी जवळपास माझा अर्धा लिटर अजून पेट्रोल गेलं. आणि मग सांगा तुम्ही दीड लिटर इकडं, अर्धा लिटर इकडं, दोन लिटर पेट्रोल झालं. आज पेट्रोलचा भाव आहे एकशे दहा एकशे नऊ रुपये काहीतरी, एकशे आठ रुपये काहीतरी आहे. अडीच लिटर पेट्रोल झालं, दोनशे वीस रुपये अधिक जर मी म्हणतो असं जर बाहेर पेट्रोल टाकलं तर साठ रुपये घेतात अर्धा लिटरचं, दोनशे वीस तीनशे दोनशे ऐंशी रुपये झालं म्हणजे दोन तीनशे रुपये अशी गाडीचे पे पे समजा पेट्रोल गेली, पेट्रोलला गेली दाजीची. आणि स्वतः मी म्हणतो काहीतरी उलसक त्या दिवशी बघितलं तुम्ही बेळफिळ घेतली पन्नास रुपयाची तर साडेतीनशे रुपये निव्वळ पेट्रोललाच गेली. आणि मग आता काय होतं की बाबा बहिणो आपण बिझनेस बसायला टाईम लागतो, पण चला जाऊ द्या म्हणजे कसं आहे नको म्हणलं आता आपलं ह्याच्यातच आभार माना आपलं, काय म्हणायचं आहे तुम्हाला. तर चला जाऊन द्या मोरदे भावानं बहिण, मला जायचं आहे आईकडं आणि मला विचारायचं आहे की बाबा तो माझी लहानपणी टाळू भरली का नाही, की दाजीची बुद्धी चा का चालत नाही, कमून चालत नाही, काय म्हणायचं आहे तुम्हाला, विचारलं पाहिजे ना. हां तर ही काय निघालोच मी बघतो विचारून. जे आता कमेंट करणार आहे त्यांच्या प्रति उत्तर तर दिलंच पाहिजे ना, ती बी समक्षा समोरासमोर. काय म्हणायचं आहे तुम्हाला. तर माझी भरपूर इच्छा अशी आहे बरं का भावानं बहिणींनो की आपण कुठंतरी असं कार्यक्रमाला जायचं आणि प्रत्यक्ष लोक किती दानधर्म करतात ही दाखवायचं असं माझ्या डोक्यात आलेलं आहे. ह्याच्यात कोणाची किती प प्र प्र म्हणजे प्र प्रतिक्रिया काय लोकांची काय ही लोकांनी म्हणजे मला सांगितली पाहिजे, जे आपले भाऊ बहीण आहेत त्यांनी सांगितलं पाहिजे. काय म्हणायचं
सगळ्या लोकांना द्यायचं असतं ना धर्म करायचा.
काय म्हणते ते मामा आता माऊली झोपली का काय लागा, गार लागतंय काय, दुखत आहे काय, असं आहे का?
हा हा हम्म. गार लागत आहे का? हा
बरं मला लोक विचारतात लहानपणी तू टाळू भरली नव्हती का आईनी, मग बुद्धी चलत नाही, माझं डोकं चलत नाही, मेड होतंय, मेड चलतंय.
हा भरली टाळू ही भरली, सगळं केलंय. मग आता हा
खोटं फिटं नाही ना सांगत, खोटं नाही ना सांगत
खोटं कस काय आता, म्याच लहानाचा मोठा केलाय आणि टाळू भरून बिंबीला आणखीन पाणी, हिकडं आणखीन तेल, हिकडं तेल, चौकड आहे.
हाय ना?
हा आणि मग काय आता झालंय त्याला, चौकड आहे की.
<laughs> का काय
आंघोळ ही घालताना गरम तेल करायचं, कानात हाय, डोक्याला हाय, बिंबीला हाय. हा अजून एवढा चांगला केला म्हणल्यावर अजून काय करायचं आता? तुमच्याच डोक्याचं तुम्ही बघा.
तुमच्या डोक्याचं तुमच्या भजन झालं असं तर आम्हाला तरी काही माहिती होय आहे का नाही? बरं चला समक्ष तर तुमच्या घेतलेलं आहे मी, आहे का नाही? चला मग भावानं बहिणींनो कसं आहे आता काय आहे, दाजी काय जास्त बोलणार नाही. काही तुमचं काही प्रश्न असू दे राव दाजीला, तुम्ही फक्त मला म्हणा सांगा, मी तुम्हाला प्रत्युत्तर देणार प्रायडा एक समक्ष. काय तुमचं काय आहे मनात ना ती विचारा मला. दाजीची बुद्धी चालत नाही का चालत नाही नेमकी ती बी आता तुम्ही प्रत्येक वेळेस विचारलंच मला, असं काही नाहीये.
दाजीच्या बिंबीला पाणी घातलंय, बिंबीला तेल घातलंय, दाजीच्या टाळू तेल वतलंय.
<laughs>
कोणाचा काय प्रश्न आहे तर का अजून दाजीच्या कानात तेल सोडलंय.
सगळीकडे तेल सोडलंय दाजीच्या. काय कोणी इचरू नका, सारखं टाळू भरली का? टाळू तर लय जाम भरली अर्ध्या फुलपात्राने.
बरं चला जाऊ द्या. उद्याच्या उद्या दाजीचा हिडू येईन म्हणून काय गॅरंटी कमी आहे का? तर दाजी दुसऱ्याच हा दुसऱ्याच याच्यात आहे, दुसऱ्याच मार्गात आहे.
दाजी उद्या पिकनिकला जाणार आहे.
झाली काय माहिती का महाराजांची सेवा तुमची. आलं दिव दिवसात मी म्हणतो दोन दोन तीन तीन व्हिडिओ दाजीचं आठवण काढत होती भरपूर लोक. जवळपास महिना सव्वा महिना दाजीचं व्हिडिओ बंद केलं होतं दाजीनी, पण मध्ये मध्ये आतापर्यंत टाकलं व्हिडिओ तुम्हाला. पण उद्याचं काय बिन भरवशी काम आहे, उद्या तुम्हाला बाबा दाजी रोजची रोज कंटिन्यू व्हिडिओ देईल म्हणून आणि येईल म्हणून काय सांगता येते आहे का नाही? चल जाऊ दे आता, उद्याची उद्या बोलू आहे का नाही? चला मग
मी पण लय भरली शिवणीची आमच्या टाळू, एक फुलपात्रांनी भरली या, पिलीची बी भरली या, आपा आपराची बी भरली.
बाय बाय. आणि
विचारले खाली.
पडली पडली.
बर चला बाय बाय.
बाय.